विधानसभा निवडणूक पार पडली आणि विधानसभा निवडणुकीत धक्कादायक निकाल समोर आला. शरद पवारांचा परळीतला उमेदवार इतका दणकून कसा काय आपटला? नेमकी काय आहेत कारणे या सगळ्या गोष्टीच्या पाठीमागची? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. संपूर्ण राज्याचं लक्ष लागून असलेले दोन महत्त्वाचे मतदारसंघ, एक म्हणजे परळी वैजनाथ आणि दुसरा म्हणजे येवला मतदारसंघ. परळी मतदारसंघात शरद पवार यांनी दिलेला उमेदवार इतका दणकून कसा काय आपटला हाच जिल्ह्यात चर्चेचा विषय सध्या आहे. राजेसाहेब देशमुख यांना उमेदवारी देऊन शरद पवार यांनी परळीच्या मतदारांची फसवणूक केली अशा पद्धतीच्या चर्चा सुद्धा व्हायला लागल्या. परळीत धनंजय मुंडे हे अतिशय बलाढ्य उमेदवार आहेत, हे सगळं लक्षात घेऊन त्यांच्या विरोधात रणनीती आखायला हवी होती. त्यात धनंजय मुंडे यांच्याकडे असलेल्या वाल्मिकांना कराड यांच्यासारखा हुकमी एक्का आणि या सगळ्याच गोष्टी कुठं ना कुठं तरी परिणाम करणाऱ्या होत्या. अशी सगळी परिस्थिती शरद पवारांना माहीत असतानाही त्यांनी राजेसाहेब देशमुख यांच्यासारखा अगदी लिंबू टिंबू व्यक्तीला उमेदवारी दिली, त्यामुळे परळीची निवडणूक मॅनेज होती असा सुद्धा निष्कर्ष काढला जातोय आणि अशी सुद्धा चर्चा होते. परळी विधानसभा मतदारसंघ हा मुंडे परिवाराचा बालेकिल्ला आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झाल्याचं पाहायला मिळतंय. मुंडेंना चहूबाजूंनी घेरण्याचे शर्थीनं प्रयत्न केल्यानंतर परळी विधानसभा मतदारसंघाचा बालेकिल्ला राज्यात दुसऱ्या क्रमांकाचं मत घेत ऐतिहासिक विजय धनंजय मुंडे यांनी मिळवल्याचं पाहायला मिळतंय. या निवडणुकीत धनंजय मुंडे यांनी जे मताधिक्य मिळवलं हा इतिहासच रचला असं म्हणता येईल. 1,94,899 एवढी मतं घेत तब्बल 1,40,224 मताधिक्य घेऊन विरोधकांचा त्यांनी सुपडा साफ केल्याचं पाहायला मिळतंय. मतदारसंघात असलेल्या 363 मतदान केंद्रावरती 8 केंद्रावर प्रमुख विरोधक असलेल्या राजेसाहेब देशमुख यांना भोपळा देखील फोडता आला नाही, तर 47 ठिकाणी एक आकडी मतदानावरच त्यांना समाधान मानावं लागलं. विरोधी पक्षनेता, सामाजिक न्यायमंत्री, कृषी मंत्री म्हणून केलेली विकास कामं, मतदारसंघातील खेचून आणलेला भरीव विकास निधी, मतदारसंघातील सर्व मतदारांशी असलेला थेट संपर्क, जागीच मतदारांच्या अडीअडचणी सोडवण्याचा केलेला प्रयत्न, या सगळ्या गोष्टी आणि त्यात प्लस म्हणजे pankaja munde यांची शक्ती सुद्धा एकवटली गेली. मतदारसंघात मोठ्या संख्येनं भाजपाला मानणारा मतदार हा धनंजय मुंडे यांच्या पाठीशी उभा राहिला. याचा परिणाम निवडणुकीच्या निकालातून दिसून आला. निवडणुकीच्या निकालात धनंजय मुंडे यांना ऐतिहासिक असे 1,40,000चं मताधिक्य मिळालं आणि परळी मतदारसंघात ऐतिहासिक असा विजय धनंजय मुंडे यांना मिळाल्याचं पाहायला मिळतंय. धनंजय मुंडे हे पहिले उमेदवार ठरत आहेत की परळीच्या इतिहासात एवढ्या मताधिक्यानं निवडून आलेले. धनंजय मुंडे यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार असलेले राजेसाहेब देशमुख प्रचाराच्या सुरुवातीपासूनच पिछाडीवर असल्याचं चित्र होतं. निवडणूक यंत्रणा राबवण्यात आणि कार्यकर्त्यांना संच त्यांचा सक्रिय करण्यात त्यांना शेवटपर्यंत यश आलं नाही. त्यामुळे निवडणूक प्रचार काळातच ही निवडणूक संपूर्णतः एकतर्फी होईल असं चित्र निर्माण झालं होतं. म्हणजे मतदानाच्या अगोदरच ठरलं गेलं होतं की विजय कोण होणार आहे. शेवटपर्यंतही शरद पवार गटाचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांना प्रचार व मतदारसंघातील जनसंपर्क यात आपला प्रभाव निर्माण करता आला नाही. या सगळ्या परिस्थितीचा परिणाम निवडणूक निकालावर स्पष्टपणे दिसून आला.
आणि म्हणूनच शरद पवारांचा परळीतला उमेदवार इतका दणकून असा आपटला गेला. त्यात महत्वाची आणखी एक भर ती म्हणजे जरांगे पाटलांनी न दाखवलेला इंटरेस्ट, म्हणजे निवडणुकीच्या मैदानातनं जरांगे पाटलांनी सपशेल अगोदरच माघार घेतली. त्यामुळे मराठा बांधवांची जी ताकद लागणार होती ती ताकद सुद्धा लागली गेली नाही आणि याचा परिणाम असा झाला, शरद पवारांचा परळीतला उमेदवार दणकून आपटला. मंडळी, तुमचं मत काय नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.